वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट, चवीला मात्र अतिशय खमंग अशी palak bhaji असेल तर palak न खाणारे सुद्धा आवडीने ही पालकची भजी खातील, इतकी ही भजी चविष्ट लागतात. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी 2 जुडी देशी palak नीट करून घेतले. आता ह्याला आपण बारीक कापून स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता palak इथे मी धुवून पाणी नितळण्यास चाळणीत ठेवले. पालकला असतानाच त्याचा एक उग्र वास असतो, त्यामुळेच मुले खायला नानू करतात. तर तो उग्र वास येऊ नये आणि खाताना अतिशय खमंग ही भजी लागावी त्यासाठी इथे आपण थोडंसं अद्रक, 10 ते 12 लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, ही हिरवी मिरची तिखट नाहीये म्हणून मी थोडीशी जास्त घेतली, मिरची कमी जास्तही करू शकता. 2 चमचे धने, 1 चमचा जिरे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून न पाणी घालता वाटून घेणार आहोत. थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. तर इथे आपलं वाटण वाटून झालंय, बघू शकता. चाळणीत palak पाणी नितळण्यास ठेवली होती ती ह्या मोठ्या भांड्यात काढून घेतले. आता ह्यामध्ये हा मिक्सरला वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. वरून अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे तीळ. तीळ टाकल्याने पालकच्या भजीचा खमंगपणा आणखीनच वाढतो. 1 वाटी भरून बेसन पीठ. भजीला छान कुरकुरीतपणा आणण्यासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. आता हे पहिल्यांदा हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजेच आपल्याला पाण्याचा अंदाज सापडतो, कारण palak धुतल्याने त्यामध्ये थोडंसं का होईना पाणी असतं, त्यामुळे पहिल्यांदा असंच मळून घ्यायचं आणि मग आपल्याला वाटलं की थोडंसं कोरडं आहे त्यावेळेसच थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचंय. पाणी टाकताना सुद्धा 2 ते 3 चमचेच पाणी टाकायचं, नाहीतर बॅटर लगेच पातळ होतं, कारण हे भजीचं पीठ आपल्याला पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं असतं. तर इथं बघू शकता हे भजीचं पीठ मिक्स करायला मला फक्त 3 ते 4 चमचे पाणी लागलेलं आहे. एवढ्याच पाण्यामध्ये बघू शकता हे पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅसवर तेल गरम होण्यास ठेवूया. तर तेल इथं चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण भजी सोडूया. जर खूप क्रिस्पी भजी खायला आवडत असतील तर अशा पद्धतीने भजी सोडायची. तर इथे पहा असं थोडंसं भजीचं पीठ घेऊन हातावरती असं पसरवून चपटं करून घ्यायचंय आणि तेलात सोडायचंय. दुसरंही दाखवते, जेवढं आपल्याला लहान मोठ्या आकारात पाहिजे असेल तेवढंच घेऊन असं प्रेस करून तेलात सोडायचंय. ह्यामुळे भजी आपली अतिशय कुरकुरीत क्रिस्पी होतात. अशा पातळ लेअरमध्ये बनवल्याने भजी आतपर्यंत एकसारखी तळली जातात, कच्चेपणा अजिबात आतमध्ये राहत नाही आणि तितकीच क्रिस्पी होतात. मीडियम गॅसवरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे.
तर इथे भजी तळून झालेली आहेत, काढून घेऊया. तुम्हाला ह्याचा आवाजही ऐकवते, आवाजावरूनच लक्षात येईल की भजी किती क्रिस्पी झालेली आहेत. अशाच पद्धतीने बाकीचेही भजी आपण तळून घेऊया. पालकची भजी करताना पीठ मात्र palak जेवढी असेल त्याचे निम्म पीठ घ्यायचं. पिठाचं प्रमाण जेवढं कमी ठेवाल तितकेच पालकची भजी एकदम क्रिस्पी होतात, तरच पालकची भजी खायला छान लागतात. तर इथे आपली सर्व भजी तळून झालेली आहेत. जर तुम्हाला ही अशी कमी तेलकट कमी पिठाची एकदम खमंग आणि कुरकुरीत पालकची भजी बनवायची असतील तर एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.